संत जनांनो, धन निरंकारजी. एकदा सत्संग समाप्तीनंतर सर्व ग्रामस्थ मंडळी ज्या ठिकाणी सद्गुरू बाबाजी मुक्कामाला होते त्या सत्संग भवनामध्ये पोहोचली. सद्गुरू बाबाजींचे दर्शन झाल्यानंतर त्याच्यातील एक जिज्ञासू उठून म्हणाला की महाराज, आम्ही महात्म्यांकडून ऐकलंय आणि काही ठिकाणी वाचलं देखील आहे की आपले पूर्वज सूर्य, चंद्र, तारे, धरती, अग्नी इत्यादींची देवता समजून पूजा अर्चा करीत. आजही आपल्या देशातील नव्हे तर विदेशातील कोट्यवधी लोक यांची पूजा अर्चा करतात. आज आपण आपल्या प्रवचनामध्ये यांच्या पूजेला विरोध दर्शवला आहे. आपलं हे म्हणणं शास्त्रविरोधी आहे असं तुम्हाला वाटत नाही का? सद्गुरू बाबाजींनी त्या जिज्ञासूचं म्हणणं लक्षपूर्वक ऐकलं आणि मग मोठ्या गांभीर्याने सांगितलं की आपल्या धर्मशास्त्रांनी यांची पूजा अर्चा करण्यास प्रतिबंध केलेला नाही, तर मग मी तरी यांच्याकडे पाठ फिरवायला कुठे सांगत आहे? दासनं केवळ असंच म्हटलंय की या सर्व शक्ती परमात्म्याच्याच आहेत, त्यांचे स्वतःचे आपले महत्त्व आहे, परंतु त्यांना परमात्मा समजणे किंवा परमात्म्याप्रमाणे त्यांची पूजा करणे कोणत्याही प्रकारे यथार्थ म्हणता येणार नाही. आपले म्हणणे अधिक स्पष्ट करताना सद्गुरू बाबाजी पुढे म्हणतात की आपल्याला ठाऊकच आहे की प्रकृतीच्या या सर्व उपकरणांच्या शक्तीची एक मर्यादा आहे. हे सगळे परिवर्तनशील आहेत. त्यामुळे जर आपण यांच्याशी जोडून राहिलो तर बदलत राहू, एकरस होऊ शकणार नाहीत, अढळ राहू शकणार नाहीत. परंतु परमात्मा अढळ आहे, एकरस आहे, अजर अमर आहे. त्यामुळे त्याच्याशी नाते जोडल्याने, त्याची पूजा अर्चा केल्याने आम्हाला एकरस अमर अवस्था, मुक्त अवस्था प्राप्त होऊ शकेल. क्षणभर थांबून बाबाजींनी पुढे सांगितले की दासने जे सांगितले आहे ते शास्त्रानुकूल आहे आणि याच्याशी आपण सहमत व्हाल असं दासला वाटते. सद्गुरू बाबाजींनी केलेली व्याख्या ऐकून त्या व्यक्तीने श्रद्धापूर्वक म्हटले की महाराज, आपल्या बोलण्याने माझा भ्रम नाहीसा झाला. मला हे कळून चुकले आहे की परमात्म्याशी नाते जोडल्यानेच मोक्ष प्राप्त होऊ शकते. परंतु प्रश्न असा आहे की परमात्म्याशी नाते जोडावे कसे? सद्गुरू बाबाजी सहज भावनेने उत्तरले की सद्गुरू कृपेने आपल्याला असा महात्मा शोधावा लागेल जो स्वतः परमात्म्याला जाणतो, तोच आम्हाला परमात्म्याशी जोडू शकतो. त्या सज्जनाने हसून प्रश्न केला, परंतु महाराज, ज्याच्याकडून दीक्षा प्राप्त करण्यासाठी आम्ही जाऊ तो परमात्म्याला जाणतो की नाही हे आम्हाला कसं कळणार? आज जगात एक महात्मा असेल तर त्याचं चरण पकडता आले असते, परंतु इथे तर असंख्य गुरु बनून बसले आहेत. इतकंच काय तर जिज्ञासू कमी पण मात्र गुरु जास्त झालेले आहेत. आता आपणच सांगावे की आमचा प्रश्न कसा सुटणार? आम्हाला असंच दारोदार फिरावं लागणार की काय?
गुरुदेव सहज भावात म्हणाले, शोधावे तर लागेलच, कारण अटच तशी आहे. शोधेल त्याला सापडेल. आता ब्रह्मज्ञानी कोण आहे हे ओळखण्याच्या बाबतीत सांगायचे झाले तर त्याची एकच खूण आहे, ती म्हणजे तो क्षणार्धात जिज्ञासूला निरंकार प्रभूची ओळख करून देतो. थोडा वेळ थांबून गुरुदेवांनी आपले म्हणणे आणखी स्पष्ट करताना म्हटले की अट केवळ इतकीच आहे की जिज्ञासूने केवळ परमात्म्याला जाणण्याची इच्छा घेऊनच प्रत्येक महात्म्याजवळ जावे. तो जिथे कुठे जाईल, ज्या कोणालाही भेटेल, त्याच्यासमोर एका परमात्म्याला जाणण्याविषयी जिज्ञासा प्रकट करावी. जर तो महात्मा तत्क्षणी त्याची जिज्ञासा शांत करेल, त्याला परमात्म्याची ओळख करून देईल, तर त्याने तिथेच नतमस्तक व्हावे. जर तो महात्मा परमात्म्याचे दर्शन घडविण्याचे सोडून अन्य गोष्टींमध्ये आपल्याला अडकवू पाहत असेल तर आपण त्याला सोडून पुढे गेले पाहिजे. आपला शोध तोपर्यंत चालू ठेवला पाहिजे जोपर्यंत आपल्याला परमात्म्याची ओळख करून देणारा गुरु भेटत नाही. आपण विश्वास बाळगा, परमात्मा दयाळू आहे. जर आपली जिज्ञासा खरी असेल तर निरंकार प्रभू कृपा करेल आणि लवकरच आपली भेट अशा ब्रह्मज्ञानी समवेत घडून आणील जो आपली मनोकामना तात्काळ पूर्ण करू शकेल. तो सज्जन जरा संकोचानेच म्हणाला की महाराज, परमात्म्याच्या भेटीसाठी ब्रह्मज्ञानी महात्म्याची भेट घेणं आवश्यक आहे, हे तर ठीक आहे, पण तो जाणकार एखादा मनुष्यच असावा अशी काही गरज नाही. आमच्याजवळ वेदादी अनेक धर्मग्रंथ आहेत, त्यांची रचना ब्रह्म साक्षात्कार करणाऱ्यांच्या ऋषींनीच केलेली आहे. त्यांच्यामध्ये ब्रह्माविषयी सर्व काही विस्तारपूर्वक लिहिलेले आहे, योग साधनेही लिहिलेले आहेत. माझ्या मते जर आपण याचे अध्ययन करू आणि त्यामध्ये सांगितलेल्या साधनांचा अवलंब करू तर ब्रह्माची जाणकारी आपोआपच होईल. अशा तऱ्हेने आपण जागोजागी जाऊन ब्रह्मज्ञानी महात्म्यांचा शोध घेण्याचा अवघड कामातून देखील मुक्त होऊ आणि ब्रह्माच्या जाणकाराशी भेटण्याची अटही पूर्ण होईल. सद्गुरू बाबाजींनी त्या सज्जनाला समजावून सांगितले, या धर्मग्रंथांमध्ये ब्रह्माची जाणकारी भरून राहिली आहे आणि यांची रचनाही ब्रह्मज्ञानी संतांनी केली आहे. हे आपले म्हणणे अगदी बरोबर आहे, परंतु आपणही मान्य केले पाहिजे या ग्रंथांनाही ब्रह्मज्ञानीच समजू शकतात. सर्वसामान्य माणसं वाचू शकतात, पाठही करू शकतात, पण समजू शकत नाहीत. कारण डॉक्टरीचे पुस्तक तुम्ही आम्ही नव्हे तर एखादा डॉक्टरच समजू शकतो. डॉक्टरीच्या पुस्तकात लिहिलेले शब्द, रोग, औषधे इत्यादींचा खरा अर्थ एखादा जाणकार डॉक्टरच समजू शकतो. ही बाब अधिक स्पष्ट करताना सद्गुरू बाबाजी म्हणाले की आपण सर्व गृहस्थाश्रमी आहोत. आपण आपल्या मुलांना शिक्षणासाठी शाळेत पाठवतो. आपण पाहिले असेल की गणिताचे पुस्तक कोणी गणिताचा तज्ज्ञच तयार करतो. त्या पुस्तकात फक्त प्रश्न नसतात तर प्रश्न सोडवण्याच्या पद्धती देखील दिलेल्या असतात. त्याचप्रमाणे सोडवलेली उदाहरणं देखील त्याच पुस्तकामध्ये असतात.
इतकंच नव्हे तर त्याच गणिताच्या पुस्तकाच्या शेवटी त्या सर्व प्रश्नांची उत्तरेही दिलेली असतात. एवढं असून देखील, इतके परिपूर्ण पुस्तक असूनही आपण आपल्या मुलांना कधी सांगत नाहीत की तू गणिताच्या पुस्तकातूनच गणिते शिकून घे म्हणून. गणिते समजण्यासाठी आपण आपल्या मुलांना गणिताच्या शिक्षकांकडेच पाठवतो. अशाच प्रकारे धर्मग्रंथांना समजण्यासाठी, धर्म समजून घेण्यासाठी ज्या शास्त्रांमध्ये ब्रह्माची चर्चा केली आहे ती समजण्यासाठी ब्रह्मज्ञानी सद्गुरूला शरण जावे लागेल. थोडक्यात या व्हिडिओद्वारे आपण समजून घेतलेले आहे की सद्गुरू बाबाजींनी तुम्हा आम्हाला समजावले की कशा प्रकारे सूर्य, चंद्र, तारे, धरती, अग्नी, पाणी हे या प्रभू परमात्म्यानेच तयार केलेले काही घटक आहेत, शक्ती आहेत, परंतु या परिवर्तनशील आहे, यांच्यामध्ये परिवर्तन होणार आहे. परंतु आपल्याला अशा शक्तीशी जुडायची आहे जी परिवर्तनशील नाही, जिच्यामध्ये परिवर्तन होणार नाही, अमर आहे, जिच्यामध्ये बदल होत नाही, अशा शक्तीशी आपल्याला जोडायची आहे आणि ती शक्ती म्हणजेच निरंकार प्रभू परमात्मा. आणि जर या परमात्म्याची प्राप्ती करायची असेल तर समयाच्या सद्गुरूला शरण जाणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. असेच विचार ऐकण्यासाठी Gurumat या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्य निरंकारजी.